शरण जाऊन मरण चुकेना, मग गुरु कशाला? देती परज्ञानी एक तत्व जीवाला. असेच भक्त लागतात, असाच संत लागते. अहो बक्कळ संत असे गावगाव पटके बांधून हिंडालेत, ते संत होत नाही. काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार याच्यातला जावं लागते, तवाच तो संत रूपाला पोहोचते, तवाच त्याच्यात देवरूप येते. अहो काही काही आता आमचे बाळगीर महाराज तुम्हाला सांगतो, देव रूपाला आलेला माणसाच्या हातात पाणी जरी झालं त्याच तूप होते. अहो आपल्या हातानं की नाही चांगलं करताना चांगलं होणारे कुठले संत हो आपण म्हणून एकच शीत बघतात म्हणून. अहो तुम्ही भात शिजविल्या, एकच शीत बघाल्या, पण खालून जाळच घालला आलाय की भाताला कचच राहिलंय ते वरी. उगा हाताने दाबून बघाल्या, तुमचा हात निबर आहे म्हणते तांदूळ ते दबाले, तुमचा भात शिजला नाही, कच्चा आहे, त्याला जाळ नाही. जाळ घाला, जाळ घाल्यावर घातल्यावर तुमचा भात शिजते. पुढं बघायची गरज नाही भोगण्यात हात घालून. आता बरंच आपल्या हातानं काहीतरी आगळं वेगळं झालं आहे. तुमचे हात किती मौल्यवान आहेत. अरे हात तर देवानं दिले नसले तर आपण याच हातानं काम केलं नसतं. त्या देवाचा काहीतरी उपकार आहे, त्याच देवाची काहीतरी कृपा आहे. अहो देवच जर नसले तर संत असून काय फायदा आहे? आता या गावात देवच नाही, नुसतं मंदिर आहे. मंदिरात कशामुळे जाता? देव आहे म्हणून जाता. जाता का मामा? हा, पण इथं बक्कळ संत मंडळी बसलेली आहे, देवाची मूर्ती नाही आहे. आता हे धोंडा आहे, इथं मर्याय मायचं, मर्याय मायचं आहे का की मारुतीचं आहे? त्या बाईनं एका धोंड्याला हात लावली, दुसऱ्या धोंड्याला हात लावल्यावर ते देवरूपाला सांगून गेलेलं आहे नवं जुनं.
हा जयासी वाटे मोक्ष व्हावा, तयारे सद्गुरु शोधावा. सद्गुरु मोक्ष पावा कर्माने. ज्याला वाटालय मोक्ष पाहिजे, मोक्ष भेटाव. बरेच काही जण म्हणाले इथंच बसा, कुठंच करायची गरज नाही, ठाईच बसून करा एक चिथ आळी अनंत व्हावा.
येईल काही जण होणार आहेत, काही जण रानावनात जंगलात तपश्चर्या करालेत, त्यांनाही देव कळाला नाही. मग कळाला असेल कोणाला, कोणाला कृपा झाली असेल. असंच आमच्या माता अनुसईला सत्वहरण करण्यासाठी ब्रह्मा विष्णू महेश माय आता आम्हाला नग्न होऊन भोजन वाढ म्हटल्यानंतर अनुसया मायला फार दुःखाचं संकट होतं महाराज. काय सांगावं. अरे एखादी आपल्या घरी तीन माणसं येऊ द्या, माणसं आल्यानंतर त्यांना जेवायची व्यवस्था कशी करायची, युवा येऊ द्या जावा येऊ द्या, किती हौस असते. तशीच आमच्या माता अनुसयेच्या घरी काहीच नव्हतं महाराज. ते तिन्ही देवाले हे कोण जननी आहे, तिला आम्हाला बघायचं आहे. आल्यावर घरी ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देव एका जागी बसले. बसल्यावर अनुसय माय आता आम्हाला तू नग्न होऊन भोजन वाढ असं म्हटल्यानंतर अनुसयेनं आता काय करावं, यांना आता हातात गारगोटी घेतल्या. काय सांगावं महाराज, गारगोटी एका पहिलं ते खापराचे भोगणे होते, आता आता स्टील जर्मन ते लय आलेलं आहे. आता खापराच्या भोगण्यामध्ये ते अनुसय मातेनं गारगोटी टाकल्या. गारगोटी टाकल्यावर आता तर ती गारगोटीचा भात होऊ लागला देवाच्या कृपेनं.
भात झाल्यावर मग आता जेवाय वाढायचं आहे. महाराज अत्र ऋषी महाराजांना बोलून घेतलं. महाराज तुम्ही घरी या, आपल्याला आपल्या घरात चमत्कार आलेला आहे. आल्यावर महाराजांनी तिकून कमंडलू देवाच्या पूजेसाठी महाराज गेले होते. कमंडलू मधलं पाणी घेतलं, असं जाग्यावर ठेवलं. ठेवल्यावर या ब्रह्म विष्णू महेशाला च्या तोंडावर मारलं. काय सांगाव, तिन्ही देव जस काय छोटे छोटे बालक झाले सारखेच झाल्यावर मायला काही लाज नसते, लेकरासमोर नग्न होऊन भोजन वाढायचं. वाढायचं नाही तर माझी पतिव्रतापणा जाते ना, असं म्हणणं होतं अनुसय मातेचं. मग तिन्ही देवाला बाळ केलं, बाळ केल्यावर जेवू घातलं. मग तिन्ही बाळ एका पाळण्यात टाकले. टाकल्यावर तिकडं बोमाट उठला तिन्ही बायाचा. ते सया ब्रह्म विष्णूच्या त्या तिन्ही बाया आल्या. ब्र आता हे कोणता तुमचा पती होय ते ओळखून घ्या म्हणले त्या बाईने, अनुसय माईने. काय म्हणता देवाचा उपकार, कोणताचा पत्ता कोणत्याला लागणार गेला, कोण होय ते. मग बसले येऊन घरी. ब्रह्माला हात लाव तर त्याचंही पातक लागते, विष्णूला हात लाव तर त्याचंही पातक लागते, महेशाला हात लाव तर नवरे खतला बदल होतात ना. तसंच मग माता अनुसय पडीस ते बाया गडबडा लोळू लागल्या. माय जसं होतं तसं आमचा बाळ करून दे म्हणल्यानंतर त्या माता अनुसयनं तेच कमंडलू मधलं पाणी घेतलं, परत शिंपिलं त्यांच्या तोंडावर. तवा तो ब्रह्म विष्णू महेश असा देव झालेला आहे. तो ब्रह्म विष्णू नव, तो जर ब्रह्म विष्णू असेल माझा ठाम विरोध आहे, तुम्हाला सांगतो.
एकमुखी दत्त नावाचा जो अवताराला देवानुसयेच्या करस्थलावर आलेला आहे तो कदापि तीनमुखी होत नाही. माझा ठाम दावा आहे. असलं कसलं तुम्ही डोक्यावर घेतलं? हाताला बसू दे बसू दे नाही गतिया.
हॅलो. देवा हेची दान देई तुझ्या नामाचा विसारा प्रदान व्हावा योग, प्रदान व्हावा. ऐका श्रोते सज्जनो, बाबाराव माणिकराव बाबाराव टीकाराम पाटील पांडागरे यांच्या वतीनं एकावन्न रुपयाचा भेट पाठवला आहे. पाठवल्या भेटीबद्दल भस्माच्या वतीनं मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे.
देवा हेची दान दे, लक्ष राहो तुमच्या पायी, तुझ्या नामाचा विसर कदा न व्हावा योग. याचा थोडा आवाज कमी करा, नाही तर सिटी मारा. देवाची कृपा आणि संताची कृपा दोन विषयावर भजन चालू. काही काही गाढव हे इथले नव्हतं बरं. तुम्हाला सांगतो, हे भजनाचा विषय नव, हे इथला विषय नव. काही काही गाढवाला वाटाले म्या घोड्याच्या बराबर पळतो. तू गदीचं गाढव होस आणि तू इतकं लोकाला परज्ञान सांगालास, तिकडं गावातल्या बाया तुझ्या नावानं बोंब माराल्यात, माहित आहे का? क्वार्टर घेऊन खिशात देऊन बाहेर कशाचं तुझं परज्ञान आहे? असलं परज्ञानी नव, असलं परज्ञानी नव, असलं बेज्ञानी होय बेज्ञानी. अरे जे मांडी थोपटी ते की नाही चार वाजता पळतच नव्हतास वागा, आत्ताही मांडी ठोकतो, कोणा वाघाची ताकद आहे तर बघू. तुला तर रट्ट्यालाच पळतो की नाही बघ. हे तुमचा विषय नव बरं. हा तू तर परमीचा देव वागा, धम्मात असेल तर चिठ्ठी घे. अरे तुझं नाही जर क्वार्टरवरून पावती करणार तुझ्या नावाचा बबलू का? कशाचा परज्ञानी कशाचा बेगानी होस, तुला सांगणारे बेगानी होत. तू तर परमीचा देव, मुळारंभीचा देव माहित आहे की? मुळारंभीचा देव तार धरला. अहो मुळारंभीचा देव खिशात घेऊन येते नामाची शिदोरी, हा भक्ती रूपाची शिदोरी. तू तर मुळारंभीचा देव, ए हट.